तर मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघू शकता किती सुंदर अ, नजारा आहे बघा इकडं. <clears throat> असं पाणी बघितलं ना खूप छान वाटतंय. आणि पाण्याचा नजारा बघू शकता तुम्ही, भरपूर पाणी आहे. आणि इथं दोन नदीचा संगम झालेला आहे बघा. आणि इथं मंदिर किती भारी आहे बघा की. खरंच फिरायला गेलं पाहिजे आणि असं काहीतरी बघितलं पाहिजे.
आकाश पाटील म्हणतात सॅड आहे. सॅड म्हणजे बघण्यासारखं आहे बरं का इकडं. तुम्ही बघू शकता दोन नद्याचा संगम आहे आणि ही जी आहे ते भीमा भीमा नदी आहे आणि पलीकडे एक नदीचा संगम झालेला आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. आता तुम्ही सॅड म्हणताय तर निसर्गाच्या सानिध्यात गेलं पाहिजे माणसाने, फिरलं पाहिजे, तर मन प्रसन्न होतं. प्रत्येकाला प्रत्येकाच्या व्यवसाय, नोकरी, शेती ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, त्याच्यातून पण वेळ काढून माणसाने फिरलं पाहिजे. आणि हे पाण्याची जी वरचं जी हवा आहे ना, खूप छान वाटते मित्रांनो. खरंच पाणी आणि डोंगर, झाडी ह्या गोष्टींमध्ये फिरलं पाहिजे, तरच निसर्गाची जे काय देणगी आहे ते आपल्याला समजू शकते. ह्या पाण्याचं जे साऊंड आहे बरं का, म्हणजे तिकडून येणारा आवाज जो आहे तो खूप छान मन प्रसन्न करणार आहे. आणि आत्ताच इकडं मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं, आतमध्ये पण मंदिरात प्रसन्न वाटतंय. हे अकलूज टेंभुर्णी रोडवरती संगम म्हणून आहे, अ, नरसिंगपूर ला ही मंदिर आहे आणि दोन नद्याचा संगम पण आहे. इकडून अशी ही नदी गेलेली, तिकडे जाऊन दोन नद्या एकत्र होतात आणि पुढं पण मोठा प्रवाह चालू होतो. तर तुम्ही पण अशा ठिकाणी येऊ शकता, बघण्यासारखं खूप छान आहे. असं म्हणजे सेफ्टीसाठी म्हणाल तरी पण असं रेलिंग वगैरे लावलेलं आहे वरती आणि पाण्यामध्ये अशा पाण्याच्या कडेला फिरण्यासाठी पण पॉइंट चांगला आहे. तर हे बघू शकता इकडं हा जो पूल आहे त्याच्यानंतर तिकडं जो तो बंधारा आहे त्याच्यामध्ये पाणी अडवलेलं आहे आणि तो ते पाणी वरून पडतं, त्याच्यामुळे आवाज पण साऊंड पण खूप छान येतोय. खरंच खूप छान वाटतंय आणि तुम्ही पण अशा निसर्गाचा बघण्यासाठी येऊ शकता. तर हे अकलूज टेंभुर्णी रोडवरती आहे बघा संगम, श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे इकडं. तुम्हाला मंदिर पण दाखवणार आहे, हे बघू शकता तुम्ही.
श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर. कसे वाटले लोकेशन?